फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या सखी सहेली या यूट्यूब चॅनलवरती. मी एक सुंदर अशी बॅग तयार केलेली आहे. आता त्याच्यावरती आपल्याला ही खूप सिंपल वाटत आहे म्हणून इथे बसवण्यासाठी मी एक बो तयार करत आहे. तर ते मी कसं बनवायचं हे तुम्हाला दाखवते. मी हा पण एक बो तयार केलेला आहे. हा मी कसा बनवलेला आहे याचा पण एक व्हिडिओ मी माझ्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड केलेला आहे. आता ह्या बॅगसाठी जो बो बनवायचा आहे त्याच्यासाठी मी इथं अशा दोन पट्ट्या घेतलेल्या आहेत. त्यातली ही जी एक पट्टी आहे ती साडेआठ इंच लांबीची आहे आणि ही पण पट्टी साडेआठ इंच लांबीचीच आहे. फक्त दोन्हीची रुंदी वेगवेगळी आहे. ही पट्टी जी आहे ती अडीच इंच रुंदीची आहे आणि ही जी आहे ती दोन इंच रुंदीची आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला अशी लांब एक छोटीशी पट्टी पण घ्यायची आहे. ही पट्टी जी आहे ती साडे अकरा इंच लांबीची आहे. आता आपल्याला ह्याचे जे काठ आहेत ते याच्यातून दोरे बाहेर निघतात, त्याच्यामुळे हे आपल्याला दिव्यावरती असे पगळून घ्यायचे आहेत. आपल्याला हे तिन्ही कपड्याचे काठ दिव्यावरती आपल्याला हे चिकटवून घ्यायचे आहेत. मी इथं तिन्ही कपड्याचे काठ हे दिव्यावरती पकडून घेतलेले आहेत. आता आपल्याला हा जो मोठा कपडा आहे तो असा मधोमध याचे एजेस एकावरती एक ठेवून याच्या मधोमध अशी आपल्याला इथं टीप मारून घ्यायची आहे. मी याच्यावरती मधोमध टीप मारून घेतलेले आहे. आता आपल्याला दुसरा जो कपडा आहे त्याच्यावरती पण आपल्याला मधोमध टीप मारायची आहे, पण हे थोडं थोडं दुमडण्याच्या ऐवजी आपल्याला हे एकावरती एक असं जास्त दुमडून ह्याच्यावरती टीप मारून घ्यायचे आहे. हे दोन्ही एकावरती एक ठेवून याच्यावर आपल्याला मधोमध अशी टीप मारून घ्यायची. तुम्हाला एक लक्षात ठेवायचं, ही जी साईड आहे ती आपल्याला खालच्या बाजूला घालवायची आहे. अशा पद्धतीने ह्याच्यावरती आपल्याला इथं टीप मारून घ्यायची आहे. टीप मारून घेतल्यानंतर आपल्याला हे असं जुळवायचं आहे आणि ही जी पट्टी आहे याच्यावरती अशा पद्धतीने ठेवून आपल्याला ह्याच्या उलट्या बाजूला इथं सरळ बाजू खाली ठेवून याच्यावरती आपल्याला इथं अशी एक गाठ मारून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपला सुंदर असा बो इथं तयार झालेला आहे. आता मी या बॅगवरती हा इथं या बाजूला लावणार आहे. तुम्ही इथं पण लावू शकता. आता ही बॅग मी कशी बनवली याचा फुल व्हिडिओ मी माझ्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तुम्ही तिथे जाऊन बघू शकता. Thank you.